श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण श्री गणेशांचा अद्भुत आणि अतिशय शक्तिशाली, ज्यात अनंत आशीर्वाद सामावलेले आहेत असा गणपती बाप्पांचा मंत्र पाहणार आहोत. हा मंत्र इतका प्रभावशाली आणि ताकदवार आहे की गणेश चतुर्थीला हा मंत्र तुम्ही संपूर्ण ऐकला तर वर्षभर तुमच्या घरात धनाचा प्रचंड स्रोत चालू होईल. तुमचे घर पवित्र होईल. तुमच्या घरातील कोपऱ्याना कोपऱ्यात दैवी शक्तीचा वास असेल आणि तुमचे घर एक मंदिर बनेल. आज तुम्ही हा मंत्र ऐकायला सुरुवात करा, त्यामुळे अगदी चुंबकासारखे धन, पैसे, सोने, नाणे आकर्षित होईल. श्री गणेशांचे अनंत आशीर्वाद तुमच्या सोबतीला येतील आणि तुमची कर्जातून सुटका देखील होईल. वर्षभर तुमच्याकडे प्रचंड धन साठेल. तुम्हाला माहीत आहे का की आपले प्राचीन ग्रंथ की महान आणि शक्तिशाली होते आणि या ग्रंथामध्ये असेही मंत्र आहेत, त्यांच्या नुसत्या ध्वनीच्या कंपनाने मनातील इच्छा 100% पूर्ण होणारच. इतके महान आणि प्राचीन शास्त्र आहे आणि हे मंत्र आपल्याला प्रचंड मानसिक शांती आणि धनप्राप्ती करून देतात. हे मंत्र आपले चित्त एकाग्र करतात, हातात घेतलेल्या कामाला यश देतात, आपल्या मनातील भीती, चिंता नष्ट करतात आणि आपली न होणारी रखडलेली कामे मार्गी लागतात. आपले मन अध्यात्माकडे वळण्याचे कामही मंत्रच करतात. आपण आतून शांत, स्थिर होतो. आपली चिडचिड बंद होते. आपण भविष्याची चिंता सोडून वर्तमानाचा आनंद घ्यायला लागतो. आपल्याला पूर्वाभास व्हायला लागतात. संकटाची अगोदरच कल्पना मिळू लागते. आपल्या अंतःकरणामध्ये एक दैवी शक्ती वास करते. ही शक्ती आपल्या मनातील सर्व शंका कुशंकांना नष्ट करते. आपण छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधायला लागतो. आपले मन प्रचंड दयाळू आणि प्रेमळ बनते. आपण दुसऱ्यांना मदत करायला लागतो. आपल्या मनात ती भावना उत्पन्न होते. त्यामुळे या गणेश चतुर्थीला हा मंत्र ऐका. तुमचे जन्मभराचे टेन्शन, दुःख आणि पैशासंबंधीच्या चिंता मिटतील. हा मंत्र बुद्धीची देवता श्री गणेशाला समर्पित आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, जे तुमच्या आयुष्यातील अनेक विघ्न दूर करतात आणि तुमच्या बंद नशिबाचे दार उघडतील आणि तुमच्या यशामध्ये सर्व येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि यामुळे तुमच्या घरामध्ये धन संपत्तीचे सर्व दरवाजे उघडतील. हा मंत्र मंत्र नाही तर हा मंत्र सकारात्मक कंपनाचा स्रोत आहे, जे तुमच्या घरामध्ये तुमच्या अवतीभोवती एक दैवी ऊर्जा प्रकट करतील आणि हीच ऊर्जा तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येईल. हा मंत्र तुमच्या घरामधील धन संपत्ती संबंधित सर्व इच्छा पूर्ण करेल, पण त्यासाठी हा मंत्र 10 ते 15 मिनिटे ऐकावा लागेल. हा अनेकांचा अनुभव आहे आणि याचा अनुभव अनेकांनी घेतला सुद्धा आहे. अनेकांना अनपेक्षित लाभ सुद्धा झाले आहेत. मंडळी, हा मंत्र तुम्हाला कर्जातून मुक्त करेल. जेव्हा तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवता आणि योग्य मार्ग निवडता तेव्हा सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या होतात. या मंत्राची शक्ती इतकी आहे की तो प्रत्येक क्षणी आपला प्रभाव दाखवत असतो. जेव्हा तुम्ही हा मंत्र तुमच्या घरामध्ये ऐकायला सुरुवात कराल त्या क्षणापासूनच या मंत्राचा प्रभाव दिसेल. तुमच्याही आयुष्यात असा चमत्कार व्हावा असे वाटत असेल तर आज आत्ता या क्षणाला हा मंत्र ऐकायला चालू करा. हा मंत्र तुमच्या घरामध्ये लावता क्षणी तुमच्या घरामधून नकारात्मकता लगेच निघून जाते. हा मंत्र काही साधासुधा मंत्र नाही. हा मंत्र त्या बुद्धीची देवता असलेल्या श्री गणेशाचा मंत्र आहे आणि जिथे बुद्धी असते तिथे रिद्धी आणि सिद्धी आपोआपच येतात आणि जिथे या तिन्ही देवता एकत्र असतात तेव्हा जगातील कोणतीच व्यक्ती तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखणार नाही. तुमच्या घरामध्ये चुंबकासारखे धन आकर्षित होईल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात दुसरे काही मागण्याची शिल्लक राहणार नाही. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या असतील. तुमचे प्रत्येक स्वप्न ही पूर्ण होतीलच, कारण या मंत्रातच एवढी ताकद आहे की हा मंत्र तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठीच तुमच्या समोर आलेला आहे आणि हा मंत्र तुमच्या पुण्याईने आला आहे. त्यामुळे या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करत बसावे लागेल. हा मंत्र लगेच ऐकण्यास सुरुवात करा. ओम श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः. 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 ओम श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः.
ॐ श्री रिद्धिसिद्धिदाताय श्री गणपतये नमः। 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 ॐ श्री रिद्धिसिद्धिदाताय श्री गणपतये नमः।
ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः।
ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः। ॐ श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतये नमः।
ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः। ॐ श्री रिद्धि सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः।
ओम श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः. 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 ओम श्री रिद्धी सिद्धिदाताय श्री गणपतेय नमः.